ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आत्याच्या मुलाच्या अंगावरती मारण्याकरिता का गेला म्हणून चुलत भावाने भावाला दगडाने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना दर्गनहळ्ळी, तालुका दक्षिण सोलापूर येथे 31 मे रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास स्वामी गल्लीत घडली. चन्नवीर शिवानंद होनमुर्गीकर, वय 45, राहणार दर्गनहळ्ळी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार राहुल जगन्नाथ होनमुर्गीकर यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता BNS कलम 115(2), 118(1), 351(2), 351(3), 352 नुसार वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की 31 मे रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हे स्वामी गल्लीत मित्रासोबत गप्पा मारत बसले होते. त्यावेळी चुलत भावाने फोन करून फिर्यादीस कुठे आहे असे विचारले. त्यानंतर स्वामी गल्लीत येऊन फिर्यादीच्या अंगावर गाडी घातली. त्यानंतर शिवीगाळ करून दगडाने मारहाण केली. याचवेळी गावातील परमेश्वर पाटील, रेवणसिद्ध केगावकर, गंगाधर होनमुर्गीकर, परमेश्वर केगावकर यांनी सोडवासोडव केली. यावेळी गावात बघ्यांची गर्दी मोठी झाली होती. दगडाने मारहाण केल्याने रक्तस्राव होत असल्याने फिर्यादी उपचारासाठी रुग्णालयात गेले. या घटनेची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस हवालदार मालचे करत आहेत.